नमस्कार. प्रत्येक दिवशी जाहिरात निघालेली आहे आपल्या चॅनलवर. आपल्याला सगळ्या जाहिराती, खाजगी असो वा सरकारी असो, प्रत्येक दिवशी निघालेल्या जाहिरात आपल्या चॅनलवर मिळून जातील. आता जाहिरात पाहूयात. अखिल भारतीय आयुर्वेद संस्था भरती, 125 जागासाठी नॉन टीचिंग पोस्ट आहेत. त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर पदवी, BSc, 12 वी, सगळे इंजिनिअरिंग पदवीच्या हे कंप्लीट पाहिजे. GNM देखील पाहिजे. दिल्ली, गोवा येथे पाहिजे. जनरल OBCसाठी 500 रुपये, SC STसाठी 250 रुपये, तर EWSसाठी ग्रुप एसाठी 1000 रुपये आणि SC STसाठी 500 रुपये. आता National Hydro Electric Power Corporation Limited, 89 जागांसाठी भरती. NHPC engineering, electric, mechanical आणि फायनान्स ट्रेनर ऑफिसर यासाठी या जागा आहेत. शैक्षणिक पात्रता आहे 60% BE, BTech, BSc engineering. वय आहे 18 ते 30 वर्ष. 22 जानेवारी 2024पर्यंत कंप्लीट पाहिजे. फी आहे 295. NHM Sangli, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत 107 जागासाठी भरती ही निघालेली आहे. शैक्षणिक अर्हता ही पदानुसार आहे. MBBS असो, नॉन टीचिंग स्टाफ असो, BSc असो, सगळ्यांसाठी यामध्ये जाहिरात आहे. वय आहे 38 वर्षापर्यंत. लास्ट तारीख आहे 16 जानेवारी 2024. पत्ता तुम्ही दिलेला आहे, ते पाहू शकताय. वैद्यकीय आरोग्य अधिकारी, RCH कार्यालय, पाण्याच्या टाकीखाली, आपटा पोलीस चौकी शेजारी, उत्तर शिवाजीनगर, सांगली, जिल्हा परिषद सांगली, 416416. शेवटची तारीख आहे 16 जानेवारी. भारतीय हवाई दल अग्निवीर वायू भरती. कोर्सचे नाव अग्निवीर वायू इंटेक. अग्निवीर आपण ऐकलाच असाल. त्याची सुरुवात ही 11 जानेवारीपासून अर्जाला सुरुवात होणार आहे. ते पण ऑनलाईन आहे. शेवटचा शेवटचा दिनांक आहे 6 फेब्रुवारी 2024. परीक्षा दिनांक आहे 17 मार्च 2024. शारीरिक पात्रता 152.5 सेंटीमीटर पुरुष आणि 152 सेंटीमीटर महिला. शैक्षणिक पात्रता आहे 50% गुणासह 12 वी उत्तीर्ण. गणित, भौतिकशास्त्र आणि इंग्रजीमध्ये 50% गुण आवश्यक आहेत. तर आता पुढचे महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजने मनरेगा अंतर्गत पालघर येथे 100 जागांसाठी भरती निघालेली आहे. पात्रता आहे 10 वी उत्तीर्ण फक्त. नोकरीचं ठिकाण आहे पालघर. अजिबात फी नाही आहे. अर्ज करण्याचं ठिकाण आहे रूम नंबर 111, पहिला मजला, रोयो शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय, पालघर. अर्जाची प्रत पाहिजे असेल तर आपल्याला अर्ज जर आपल्याला कुठे मिळत नसेल तर खाली कमेंट करायला विसरू नका. आपल्याला अर्जाची प्रत ही आपल्याला कमेंटमध्ये, त्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिली जाईल. तर धन्यवाद. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असे रोजचे रोज जेवढे जागा निघतील तेवढे तुमच्यासाठी पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.